आप्पासाहेब, सर्वच तोलामोलाचे ज्येष्ठ बंधू, खरं तर दिवाळीचा पर्व हा अंधारातून प्रकाशाकडे नेणारा असतो आणि ऑलरेडी या तालुक्याचे गेल्या 15 वर्षापासून ज्या पद्धतीने विकास कामं इथं घडत आहेत, ती विकास कामं म्हणजे थोडक्यात शून्याकडून मोठ्या याच्याकडे जाण्याचं पर्व आप्पासाहेबांच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. आता येत्या कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, म्हणून आप्पांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांचा बेस, घट्ट बेस हा निर्धारित करायचा आहे, जो गाव पातळीपर्यंत जाणार आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल किंवा त्याच्यानंतर होणाऱ्या ग्रामपंचायती असेल, तिथं सर्व अर्थाने आम्ही आप्पांच्या नेतृत्वामध्ये आमचा झेंडा, शिवसेनेचा झेंडा हा गावाच्या गावा, वस्तीवर आणि वस्तीपर्यंत पोहोचवणार आहोत. आम्हाला खात्री आहे की तुम्ही सर्व बांधव आमच्या असतील त्या बातम्या गाव पातळीपर्यंत आणि वस्तीपर्यंत निश्चितच नेणार आहात, कारण ते आपलं कर्तव्यच आहे असं आम्ही गृहीतच धरतो. तुम्हाला सर्व दिवाळीच्या शुभेच्छा देते. इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.